नमस्कार, मी डॉक्टर मोना चिमोटे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या पदव्युत्तर मराठी विभागामध्ये प्राध्यापक आणि विभाग प्रमुख या पदावर कार्यरत आहे. पदव्युत्तर मराठी विभागामध्ये सत्र 2025-26साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. हा अभ्यासक्रम नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने आखलेला असून या विभागात प्रवेश घेण्यासाठी कुठल्याही शाखेतील पदवीधर विद्यार्थी इथे अर्ज करू शकतात. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी हे शिक्षक, प्राध्यापक, प्रशासकीय अधिकारी, भाषांतरकार, संपादक, उपसंपादक, लेखक, निवेदक, सूत्रसंचालक, पत्रकारिता इत्यादी क्षेत्रात रोजगार मिळवू शकतात. त्याचबरोबर एक संवेदनशील व्यक्ती म्हणून घडवण्यामध्ये हा विभाग नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. या अभ्यासक्रमासाठी कुठल्याही विद्याशाखेचा पदवीधर विद्यार्थी हा पात्र ठरतो. प्रवेश प्रक्रिया विभागाच्या पातळीवर राबविली जात असून समर्थ पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना अर्ज भरायचा आहे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर मी या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर मराठी विभागात प्रवेश घ्यायचा आहे त्यांना आवाहन करते की त्यांनी विभागात सर्व कागदपत्रांसह हजर राहावं आणि आपला प्रवेश निश्चित करावा.